तुमच्या घराचे मुख्य प्रवेशद्वार हे दक्षिणमुखी असेल तर कोणत्या समस्या उद्भवतात, त्याची कारणं काय, काय परिणाम होतात आणि त्यावर उपाययोजना काय आहे, हे आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत 80% लोक अशी आहेत ज्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. वास्तुशास्त्रानुसार घराचे प्रवेशद्वार हे नेहमी पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशेला असणं असं विधायक असतं. घराचं प्रवेशद्वार हे दक्षिण दिशेला कधीही असू नये हा वास्तुशास्त्रातील प्रमुख सिद्धांत आहे. याचं कारण काय, तर दक्षिण ही नकारात्मक दिशा मानली जाते आणि यम दक्षिणेचे स्वामी आहेत. त्याचबरोबर दक्षिण दिशा ही विषासारखी उग्र मानली गेली. दक्षिण दिशा ही प्रामुख्यानं पारंपरिक ज्योतिषशास्त्रात मंगळ ग्रहाकडे दिली आहे आणि मंगळ हा ग्रह उग्र, तापट, तामसी आणि अग्नितत्वाचा प्रखर असा पापग्रह मानण्यात आला. या दक्षिण दिशेवर मंगळाचा अंमल असल्यामुळे ही दिशा अशुभ मानली जाते. त्याचबरोबर मंगळ हा ग्रहांचा सेनापती आहे. शुभ आणि पवित्र मंगल कार्यासाठी दक्षिण दिशा अशुभ मानण्यात आली. कोणतंही मंगल कार्य या दिशेत मुळीच केलं जात नाही. दक्षिण दिशेला नेहमी पैतृक कर्मे केली जातात. श्राद्ध, मृत्यूनंतरची क्रिया, कर्मे, तर्पणादी अशा विधी करण्यासाठी दक्षिण दिशा उत्तम मानण्यात आली आहे. आता दक्षिणमुखी दार असल्यास होणारे परिणाम काय, तर आपले प्रमुख प्रवेशद्वार हे दक्षिणेला तोंड असलेले असल्यास काही परिणाम संभवतात किंवा जाणवतात. आता मंगळाची दिशा असल्यानं आपल्या वास्तूत आजार, अपघात, संकट याची मोठी मालिका सुरू होते. मंगळाकडे अपघात, संकट, अग्निभय हे विभाग देण्यात आले, त्यामुळे अशा घटना होऊ शकतात. त्याचबरोबर मंगळ हा कलहांचा कारकग्रह असल्यानं घरात रोज किंवा वरचेवर भांडणं होत असतात. गृहशांती भंग होते. घरात आजारपण येतात. अकाली मृत्यू घरात होऊ शकतो. घराची प्रगती थांबते. घरातील व्यक्तींना वैवाहिक सौख्य मिळत नाही. घरात सतत काही ना काही कटकटी चालूच राहतात. व्यावसायिक अपयश येऊ शकतं. कर्ज वाढू शकतं. विवाह जुळताना अडचणी येऊ शकतात. एखाद्या वेळी विवाह टिकतही नाही, म्हणजे घटस्फोटही होऊ शकतात. दक्षिण द्वार असल्यास अनेकदा संपत्तीवरून किंवा त्या वास्तूवरून वाद, भांडणं होऊ शकतात. आता दक्षिण द्वार असेल तर उपाययोजना काय कराव्यात, तर घराचं प्रमुख प्रवेशद्वार हे दक्षिणाभिमुख असल्यास दक्षिणमुखी हनुमानाचं चित्र किंवा फ्रेम किंवा मूर्ती लावावी. भगवान हनुमंत हे दक्षिण दरवाजाचे वास्तुदोष नष्ट करू शकतात. हा अनुभवसिद्ध उपाय मानला गेलाय. त्यानंतर गदाधारी हनुमानसुद्धा यांची तस्वीर किंवा मूर्ती आपल्या दक्षिण द्वाराच्या बाहेरच्या बाजूस लावावी. यामुळे आपल्या वास्तूचा दक्षिण द्वार दोष हा संपूर्णतः नष्ट होऊ शकतो.
त्यानंतर भौम यंत्र लावलं जाऊ शकतं, कारण मंगळ ग्रहास भौम असं म्हणतात. मंगळ ग्रहाची ही दिशा असल्यामुळे दरवाजाच्या आतील बाजूस भौम मंगळ यंत्र लावावं. हे यंत्र सिद्ध केलेलं असावं, त्यामुळे घरातील वाद कटकटी जाऊ शकतात. त्याबरोबर 1 रुपयाचं नाणंसुद्धा आपण दरवाजाला लावू शकतो. घराचा उंबरठा किंवा लाकडी चौकट असेल तर 1-1 रुपयाची 2 नाणी डाव्या आणि उजव्या बाजूस ठोकावीत असं सांगितलं जातं. यामुळे सुद्धा दक्षिण द्वाराचा दोष नाहीसा होऊ शकतो. त्याचबरोबर एक प्रभावी उतारा असा की 21 शनिवार गोमूत्र, हळद, काळे उडीद यांचं मिश्रण करून उंबरठ्यावर लावावं, त्यामुळे दक्षिण द्वार दोष दूर होऊ शकतो. हा एक अत्यंत प्रभावी आणि अनुभवी उपाय सांगण्यात आलाय. त्याचबरोबर मंगळाचं दान द्यावं. आता मंगळाचं दान म्हणजे काय, तर मंगळाची दक्षिण दिशा असल्यानं आपल्या घराचे प्रमुख प्रवेशद्वार दक्षिणेस असल्यास 21 मंगळवार घरावरून आपल्या अन्नधान्यातील मसुरीची डाळ 7 वेळा ओवाळून गाईला खायला द्यावी. त्यानंतर तुम्ही नरसिंह मंत्राची पट्टीसुद्धा लावू शकता. दक्षिण द्वार दोषाचे शमन भगवान नरसिंह करू शकतात. त्यामुळे नरसिंह मंत्राची पट्टी घराच्या प्रमुख प्रवेशद्वाराच्या बाहेर लावावी, म्हणजे हा दोष दूर होण्यास नक्कीच मदत मिळू शकतो. या व्यतिरिक्त कागदाची ओम क्षौम ओम ही मंत्रपट्टी लावल्यावर नकारात्मक शक्तीही आपल्या घरात अजिबात शिरकाव करत नाही. याही व्यतिरिक्त प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता आणि बंधू लक्ष्मण आणि हनुमान यांची एखादी तस्वीर दक्षिण दरवाजातून आतमध्ये प्रवेश केल्यावर बरोबर समोरच्या बाजूला दर्शनी भागावर लावावी. त्यायोगे दक्षिण द्वार दोष नष्ट होऊ शकतो आणि आपल्या घरात नकारात्मकता येत नाही. याचबरोबर नमो रामचंद्राय असं लिहून राममंत्राची पट्टी प्रमुख प्रवेशद्वारावर लावली असता त्या योगे लाभ मिळतात, वाईट शक्ती घरात येत नाहीत असं म्हणतात. याही व्यतिरिक्त कालिका मंत्राची पट्टी असेल, दुर्गा मंत्राची पट्टी असेल तर ही सुद्धा घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावावी. कालिका मंत्राची पट्टी ओम श्री कालिका दैवे नमः या मंत्राची असू शकते. ही दाराच्या वर बाहेरील बाजूस लावावी. आणि दुर्गा मंत्राची पट्टी ज्यावर ओम नमो दुर्गाय नमः असं लिहिलेलं असेल अशी मंत्रपट्टी लावावी. या मंत्राची पट्टी दाराच्या बाहेरील बाजूस कागदाच्या पट्टीवर लावावी. यामुळे दक्षिण द्वार दोष नक्कीच नाहीसा होऊ शकतो. आता दक्षिण द्वाराच्या समस्या सहज सोडवता येऊ शकतात का, असा प्रश्नही तुम्हाला पडला असेल. तर अलीकडच्या काळात दक्षिणमुखी वास्तू वा द्वार म्हटलं की लोक घाबरतात. आता काहीतरी वाईटच घडणार अशी ते खुणगाठ बांधतात. अनेक व्यक्ती चिंताग्रस्त होतात. दक्षिण द्वार असेल तर घाबरण्याचं काहीच कारण नाही असं वास्तुशास्त्रसुद्धा सांगतं. आपली वास्तू किंवा वास्तूमध्ये मुख्यद्वार दक्षिणाभिमुख असल्यास त्यावर 100% मार्ग काढता येऊ शकतो. अलीकडे दक्षिण द्वारावर बरेच खर्चिक उपाय वास्तुतज्ञसुद्धा देतात. हे उपाय करूनही काहीच फायदा बऱ्याचदा होत नाही आणि अनेक लोक निराश होतात.
शिवाय त्यांचा शास्त्रावरीलही विश्वास कालांतराने उडू लागतो. दक्षिण द्वारासाठी उपयुक्त असे काही उपाय आहेत जे नियमितपणे करून आपण सहज या समस्या सोडवू शकतो. त्यासाठी निराश हताश होण्याची काहीच गरज नाही. गरीब आणि मध्यमवर्गीय व्यक्तींच्या वास्तूचे द्वार दक्षिणाभिमुख असल्यास अधिक पंचायत होते. वास्तुतज्ञांचे खर्चिक उपाय गोरगरिबांना परवडणारे नसतात आणि साधे सोपे विना खर्चिक उपाय त्यांना माहिती नसतात. त्यामुळे त्यांची काळजी वाढते आणि अशा व्यक्ती मानसिक ताणतणावात खचून जातात. खरं तर आपण आपलं प्रारब्ध घेऊन जन्माला येतो, बाकी सर्व निमित्त मात्र असतं. दक्षिण द्वाराचा परिणाम होतच नाही असं बिलकुलच नाही, मात्र बऱ्याचशा किंवा थोड्या प्रमाणात तो होतच असतो. दक्षिण द्वाराला न घाबरता आपलं मन घट्ट करून आपण धीट बनलं तरच या वास्तू समस्येवर उपाय योजता येऊ शकतात आणि नकारात्मकताही झटकून टाकली जाऊ शकते. तर दक्षिण द्वारावर उपाययोजना काय आहेत? दक्षिणमुखी प्रवेशद्वार असेल तर समस्या, कारणं, परिणाम आणि उपाययोजना आपण या व्हिडिओमधून समजून घेतल्यात. याही व्यतिरिक्त दक्षिणमुखी प्रवेशद्वारासंबंधित आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंट करून नक्की विचारा. त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. तुमच्याकडे सुद्धा दक्षिणमुखी प्रवेशद्वार असेल तर त्यासाठी तुम्ही कोणते प्रभावी उपाय केलेत आणि त्याचा तुम्हाला काय लाभ जाणवला हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.